shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत निवडणूक आयोगाचे प्रमुख अधिकारी आज मंगळवार रोजी नाशिकला भेट देणार आहेत. यावेळी विभागीय आयुक्त कार्यालयात नाशिक विभागातील सर्व जिल्हाधिकारी व महापालिका आयुक्तांकडून निवडणूक तयारीबाबत सविस्तर माहिती घेण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारी सुरू केली असून त्याअंतर्गत ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी तालुका पातळीवर आवश्यक माहितीचे संकलन करण्यात आले असून ही माहिती जिल्हा निवडणूक शाखा व ग्रामपंचायत निवडणूक विभागातर्फे विभागामार्फत तयार करण्यात आली आहे. याचे सादरीकरण आयोगासमोर करण्यात येणार आहे. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये बिगर कर्जदार शेतकऱ्यांना चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत व कर्जदार शेतकऱ्यांना तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सुधारित पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अधिसूचित पिकांसाठी राज्यात राबविण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता सहभागाची अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आली होती. नगर शहरात घरफोड्या, वाहन चोरी, दागिने हिसकावणे यांसारख्या घटनांनी अक्षरशः कहर केला असून सामान्य जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेऊन निवेदन दिले. पोलीस यंत्रणेला जागे करा, अन्यथा रस्त्यावर येऊन आंदोलन करू असा थेट इशारा त्यांनी दिला. अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्येही गणेश मूर्ती निर्मितीचा जोरदार धडाका सुरू झाला आहे. लहान मूर्तीपासून ते भव्य मूर्तीपर्यंत विविध प्रकारच्या गणेश मूर्ती तयार करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असून कारखान्यांमध्ये कुशल मूर्तिकार व कारागीर अहोरात्र मेहनत घेत आहेत. शासनाने पर्यावरणपूरक मूर्तीसाठी नवीन निकष लागू केल्याने अनेक कारखाने काही काळ ठप्प झाले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मूर्तिकारांना दिलासा मिळाल्याने आता मूर्ती तयार करण्याच्या प्रक्रियेला गती मिळाली आहे. शहरातील चितळे रस्त्यावरील डी चंद्रकांत टेलर या दुकानाच्या शटरचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडले आणि दुकानात प्रवेश करून टेबल काउंटरमधील रोकड चोरून नेली.
नक्की किती रक्कम चोरीला गेली हे गुन्हा दाखल झाल्यानंतर समोर येईल. ही घटना सकाळी उघडकीस आली. दुकानाच्या मालकाने तातडीने पोलिसांना संपर्क करून माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली व सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले. तसेच छाया टॉकीज समोरील हॉटेल व त्या शेजारी असलेले बियर अँड वाईन शॉपचे शटर उचकटलेले आढळून आले. मात्र या दोन ठिकाणी चोरट्यांनी आत प्रवेश केला नसल्याचे दिसून आले. तपासादरम्यान पोलिसांनी तपासलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरट्यांनी वापरलेली दुचाकी स्पष्टपणे दिसून आली. दुचाकीच्या नंबरवरून चौकशी केली असता ती माळीवाडा येथील पाचपीर चावडी परिसरातून काही दिवसांपूर्वी चोरीस गेली असल्याचे उघडकीस आले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.